को भेजो.
चल भाई.
हाँ, इतवारी शंकर.
हाँ, कल इतवार है, फिर भी कल हमारे पीछे तुमको मालूम है.
तुम कोशिश करो.
अरे.
औरंगाबादमध्ये होऊ घातलेल्या राष्ट्रीय अधिवेशनाच्या निमित्त त्याच्या तयारीसाठी आपले जिल्हा अध्यक्ष बादशाह पटेल साहेब यांनी ही छोटेखानी मीटिंग आयोजित केलेली होती आणि या मीटिंगमध्ये काही पदाधिकाऱ्यांचे त्यांचे त्यांनी नियुक्त केलेले आहेत. त्या नि-, नि-, नियुक्त्यांचे पत्र बादशाह पटेल साहेब आता त्यांना हस्तांतरित करणार आहेत आणि त्यांचा सत्कार पण करणार आहेत. तत्पूर्वी आपले जिल्हाध्यक्ष बादशाह पटेल साहेब यांचं हार घालून सत्कार माननीय, क्या नाम आपका,
नहीं नहीं, तुम करो ना सर, मैं है ना.
हबीब भाई, हाँ हबीब भाई.
हबीब भाई यांच्या घरामध्ये गेल्या पंचवीस वर्षापासून सरपंच पद आहे आणि ते राजकारणामध्ये आहेत. असे व्यक्ती त्यांचा सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
हाँ, मेरा हाँ, तो आगे नहीं.
इकडं बघा.
इकडे इकडे इकडे.
बरं.
इकडं पहा.
मोकळे सर.
इकडं पहा साहेब.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक इनको इनको वाढ.
समोर. बोलते पार्टी में घबरा मत, अपन पूरे जाएंगे उनको अपन.
असंच उभं राहा एक मिनिट विचार. हा.
विश्व गुलाब हॉल, साखरे मंगल कार्यालयाच्या बाजूला येथे माननीय राष्ट्रीय अध्यक्ष उदित राजजी आणि प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रीय कार्यकारिणीचे अध्यक्ष, कार्यकारिणी सदस्य, पदाधिकारी, जिल्ह्याचे पदाधिकारी आणि राज्याचे पदाधिकारी यामध्ये सर्व उपस्थित राहणार आहे. तर यामध्ये आणखी काही कोणाला शंका असेल या याच्याबद्दल चर्चा करू शकतो.
इनका जो है तो पाँच टक्के रिजर्वेशन दिया था, वो सरकार ने बाद में उसको रेगुलर नहीं करा, तो वो पाँच टक्के का मुद्दा कोर्ट ने भी बोले हुआ है, तो वो मुद्दा ये माइनॉरिटी की तरफ से जो है तो ये इस, उसको मुख्य वो बता के लेना चाहिए इसको.
हां हां ओम वो मैंने डिमांड में लिया है, मैंने डिमांड में आपलं जे पॉम्पलेट आहे तो पॉम्पलेटमध्ये घेतलाय मी.
कल के जो इक्कीस तारीख का अपनी परिषद है, वो परिषद का मुख्य उद्देश्य जो है तो शैक्षणिक पाँच टक्के आरक्षण माइनॉरिटी का जो है तो उसका मेन बेस उसको बनाना चाहिए. बाकी आगे आ...
हंड्रेड परसेंट हंड्रेड परसेंट ले लिया उसको मुद्दा अपन जो पॉम्पलेट है अपना पॉम्पलेट छपा है उसमें उसमें उसका मुद्दा ले लिया आपण. तुमचं धनगराचं बी घेतलं, त्याच्यामध्ये एस टीमध्ये प्रवर्गामध्ये त्याला घेतलं गेलं पाहिजे. आणि याच्यामध्ये कोणत्या पक्षात आहे आम्हाला काही घेणं देणं नाही.
तुम्ही काँग्रेसमध्ये राहा तर तुम्ही राष्ट्रवादीमध्ये राहा तर कोणी कोणतं राहा, आम्हाला फक्त संघटना चार समाजाला न्याय कसा देता येईल हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
एक और एक, एक अच्छा पॉइंट है कि पिछली सरकार ने जो है तो माइनॉरिटी समाज के लिए जो है तो मार्टी की स्थापना करी और मार्टी को बजट जो है तो छः पॉइंट पच्चीस करोड़ दिया हुआ है उन्होंने।
हम्म. हम्म.
उसके मुकाबले में जो है दूसरे समाजों के लिए सारथी है, बारटी है, टारटी है, महाज्योति है, उनको हजारों करोड़, पाँच पाँच सौ, हज़ार हज़ार करोड़ है।
जो बार्टी बार्टी वगैरह बार्टी है, फैन चालू करो.
छः पॉइंट पच्चीस लाख रुपए कुछ भी नहीं होता।
छह लाख छह करोड़ रुपए तो उनके पगार में जाएगा, जो स्टाफ है स्टाफ का पगार में जाएगा, बाकी क्या मिलेगा उनको?
तो ये ये छः करोड़ कुछ भी नहीं होता, वो तो पगार और मेंटेनेंस में चले जाएंगे।
कर
वो बजट बढ़ा के मिलना करके उसका एक जो है तो प्रेशर ग्रुप भी तैयार होना चाहिए और वो मुद्दा भी ये आने वाले अधिवेशन के पॉइंट में रखना।
बिलकुल हंड्रेड पर्सेंट रख देंगे बार्टी
उसके बाद में
आणि मार्फत जी भरती आहे ते टोटली बंद करण्यात यावी.
बरोबर, हंड्रेड पर्सेंट मान्य करतो.
कारण
आम्हाला त्रास होतो.
कारण जे कारण जो सुशिक्षित सुशिक्षित वर्ग आहे, जो यूथ आहे, ते यूथना कामच नाही आहे ना.
हो,
त्याला जेवण फक्त मोबाईल दिला हातामध्ये, त्याच्यात गुंतलेला आहे.
बस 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 बस.
त्याच्यामधून तो याची जी उत्पादकता आहे, त्याचं जे एज्युकेशन आहे, त्याचा वापरच कुठं होत नाही.
हा वापरच कुठं व्हायला आणि तो बहिष्ठ असल्या काय तेवढा काय तो सिरियस होत नाही, कामात राहत नाही, तो जबाबदारी घेत नाही.
येस,
म्हणजे त्याच्यामध्ये काही जबाबदारीने कामं केले गेले पाहिजे प्रशासनामध्ये, तर ते होत नाही.
ते होत नाही.
जसं उदाहरण द्यायला सांगितलं तर क्रीडा संकुलनामध्ये तो तीस तेवीस कोटीचा जो घोटाळा केला तर तो बहिष्ठ कर्मचारी होता.
हां,
जे पैसे किती गेले आप शासनाचे नाही गेले बा, शासनाचं काय
शासनाचा पैसा म्हणजे आपलाच पैसा, आपलाच पैसा.
शासनाचे शासनाचा पैसा आपला, शासनाचा पैसा म्हणजे आपला पैसा.
मायनॉरिटीचं जे हायकोर्ट सुप्रीम कोर्टाचे जजमेंट झालेलं आहे का बा मायनॉरिटीच्या मुलांना एज्युकेशनमध्ये ते पाच पाच टक्के हा Mumbai high court हां ते जे कोर्टाची ऑर्डर झालेली ती फक्त फॉलो करा.
Supreme court, high court, Mumbai high court. रोडवर झेंडे घेणारे डोमा, रोडवर भांडणं करणारे डोमा, डोमा सत्तेत जाणार आणि जे काही प्रश्न ते सोडवणार.
सतत कैसे जाती सतत कैसे जाती?
हं? सत्तेत सत्तेत म्हणजे आम्ही संघटना जो उमेदवार चांगला असेल, आज जरी नसली तर आज जो उमेदवार तुम्ही तुम्ही एका तुमच्या प्रबळ प्रबळ भागामध्ये प्रबळ आहात, पण तुमचे मागच्या वेळेस तुम्हाला पंधरा हजार वोट मिळाले, तुम्हाला अठरा हजार मिळायला पाहिजे होते.
मीटिंग चालू आहे
ते तीन ते चार पाच हजार वोट आम्ही तुम्हाला देऊ आणि ते तुम्हाला निवडून आणू. पूर्ण वीस हजार देणार नाही, कारण वीस हजार आमच्याकडेच आहे. पण तुमचे जे वोटिंग आहे त्याच्यामध्ये आम्ही भर करून चार समाज तुमच्या पाठीमागं उभं करू.
जिल्हा परिषद जनतेच घेऊन घेऊन वार्डा प्रत्येक वार्डात
चार कामगार आयुक्तमध्ये आठच तास पाहिजे.
कोई मुद्दे को हाईलाइट किए और उसी पर कोशिश से जद्दोजहद की आपने, तो जब कहीं आपका ड्रामा सक्सेस होगा।
ते आतापासून सुरुवात
आणखी एक रस्त्यावरची लढाई शिवाय पर्याय नाही.
हाँ.
नाही नाही रस्त्यावर ज्यावेळेस उतरा त्यावेळेस उतरू नका.
महागाई ऐका, महागाई आज महागाई एवढी भयानक आहे. तुम्ही तुमच्या विश्लेषणामध्ये
हो हो सांगितलं.
महागाईचा इश्यू एवढा भयानक आहे, तुम्हाला रस्त्यावर यावंच लागणार. शेतकऱ्याचा विषय एक नंबरवर पाहिजे.
शेतकऱ्यांना नंबर आहे.
मध्ये कमी पडत असेल.
और इनके भी आरक्षण
माझं असं मत आहे की जेव्हा पण तुम्ही कोणतेही पदाधिकारी निवडत असाल किंवा तुमचे जे पण वरचे अधिकारी निवडत असाल, तर ते कमीत कमी शिक्षित असले पाहिजे की ते प्रॉपर गाईड केले पाहिजे त्यांनी. आता आपण जे नोमा संघटना उघडलेली आहे किंवा स- त्या अ, मार्फत आप- आपण काम करणार आहे, तर त्याच्यामध्ये आपले जे पण लोक असणार मुख्य, तर ते तरी आपले पदाधिकारी एकदम एज्युकेटेड आणि त्यांना प- परिपूर्ण नॉलेज पाहिजे.
ते पदाधिकारी एज्युकेटेड पाहिजे.
त्याच्या कारणाने की पुढचे येणारे जे पण आपले आपल्याकडे समस्या असेल, आपण त्याला तोंड देता येईल.
कोणी प्रश्न केला तर उत्तर देता आला पाहिजे.
ते उत्तर देता यायला पाहिजे.
बंद व्हायला पाहिजे.
बिलकुल, हा एक मुद्दा चांगला आहे.
हा, नीती नीतिनियमानं ते ब- बिल यायला पाहिजे आणि जिथं कॉलनी तिथं आपलं ते पूर्ण शाखा ओपन व्हायला पाहिजे, कारण आपलाच एक अ, म- जाहिरात होणार, सर्व ऐक्य होणार आणि त्या ऐक्यनुसार आपल्या डिमोचं नाव एकदम उज्ज्वल होणार, कारण.
नाही,
अभी ये सब जगह जो तो तुम्हारा प्रशासक है, वो इसका लेटर लाओ बोलते, नगराध्यक्ष सरपंच का या किसका। कहीं ग्राम पंचायत पे भी प्रशासक है, वो कहाँ से लाएंगे?
म्हणजे तुम्हाला जर ते सर्टिफिकेट सुलभ असा जी आर निघाला पाहिजे, जेणेकरून ते कागद लगेच अवेलेबल होतील आणि तो आपल्याला जो काय पाहिजे ते लगेच उपलब्ध होईल.
तो ये जो हाँ, नहीं तो फिर सीधा तो कोर्ट को कोर्ट खुद करता, नहीं तो ये काम कोर्ट का कोर्ट खुद करेगा ना.
नाही तर कोर्ट के पावर कोर्ट को.
अध्यक्ष, ये मुद्दा जो तुम तुम ओरल ध्यान रहेंगे कि
हाँ, ये
हाँ, ये देखो मुद्दा क्या है अपने पास में, एक है कामगार
ये जो मुद्दा बहुत जबरदस्त मुद्दा है
तुम
का नहीं.
अभी.
लिख लो.